Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जव्हार जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत म्हणजे शहरापासून खेडेगावापर्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्याच्या व जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाला असलेल्या जिल्हा परिषद शाळा कोचाळे शाळेत या प्रजासत्ताक दिनाचा दिवसभर कार्यक्रमाची रेलचेल बघायला मिळाली. शाळेतील मुलांनी सकाळी ढोल लेझिमच्या तालावर गावभर प्रभात फेरी काढली. शाळेत ध्वजारोहण झाल्यानंतर देशभक्तीपर गीतांवर संगीतमय कवायत आणि लेझिम साजरी करून उपस्थितांची मने जिंकली. जवळपास 30 विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजीमधून भाषणे केली. संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमात तर विद्यार्थ्यांनी धमाल केली. तारपा, कोळीगीत, देशभक्तीपर गीत, लावणी, मराठी, हिंदी गाण्यावर मुलांनी आपले नृत्याविष्कार सादर केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरव कांबडी, पालघर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.